रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 19 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे आज नेमके काय बदल आहेत सविस्तरपणे जाणून घेऊया. मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या 1-2 लॉटला 3300 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 2200 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबादला 1600 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर आहेत. मित्रांनो, आज लासलगाव बाजार समिती ही बंद आहे. तर हैद्राबाद येथे आज 45 गाड्यांची आवक आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे 1-2 लॉट 4000 रुपयापासून 4400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3900 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3800 3900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2900 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा गोल्डी 1500 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. डॅमेज माल 1800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, कर्नूलच्या नवीन कांद्याची 4 गाड्यांची आवक ही आज हैद्राबाद येथे आलेली होती. हैद्राबाद येथे आज महाराष्ट्रातील मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये काहीशी सुधारणा ही झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.